आज या नवीन जिल्ह्यांमध्ये जे की 10 वाजेपर्यंत हेक्टरी 27,000 रुपये सरसकट पीक विमा वाटप सुरू. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता या नवीन जिल्ह्यांमध्ये पीक विमा खात्यामध्ये जमा होत आहे. तर रात्री 10 वाजेपर्यंत 27,000 रुपये या हेक्टरीप्रमाणे तर आजपासून पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. 928 कोटी रुपये जे की या जिल्ह्यांसाठी आलेले आहे. तर अनेक जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. कोणकोणते जिल्ह्यात, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पीक विमा जमा होणार आहे या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. यामध्ये जे आहे पीक विमा किती मिळत आहे, तर यामध्ये प्रति हेक्टरी 27,000 रुपये. किती मिळत आहे? 27,000 रुपये. तर आता पिकाच्या प्रकारावर हे रक्कम अवलंबून राहते. यामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल. काही शेतकऱ्यांना 8,000, 15,000, काही शेतकऱ्यांना 20 ते 27,000 रुपये याप्रमाणे जे काही पीक विमा इथं मिळत आहे. या जिल्ह्यांमध्ये जे काही पैसे इथं जमा होत आहे सरसकट, जे की 36 जिल्ह्यांमध्ये अहमदनगरमध्ये जे काही शेतकरी हिस्सा 8,000 रुपये, राज्य सरकार हिस्सा 18,000 आणि केंद्राचा 10,000, तर याप्रमाणे पैसे इथं जमा होत आहे. अकोल्यामध्ये जे की 8,000, 16,000, 10,000 याप्रमाणे पैसे जमा होत आहे. अमरावतीमध्ये 12,000, राज्य सरकार 22,000 आणि केंद्र सरकार 10,000. छत्रपती संभाजीनगर शेतकरी हिस्सा 7,000 रुपये, त्यानंतर इथे आपलं राज्य सरकार 18 आणि केंद्राचा इथं 10,000. त्यानंतर इथे बीडमध्ये शेतकऱ्यांचा 8,000, राज्याचा 34 आणि केंद्राचा इथे 10,000. तर याप्रमाणे पैसे इथं जमा होत आहेत. तर आता आपण यामध्ये अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, त्यानंतर इथे आपलं भंडारा, भंडाऱ्यामध्ये जे काही पैसे इथं येत आहे, भंडाऱ्यामध्ये शेतकरी हिस्सा जे की 6,500, त्यानंतर राज्य 17,500 आणि केंद्राचा इथं 10,000. तर याप्रमाणे पैसे इथं मिळत आहे. बुलढाण्यामध्ये 9,000, 21,000 आणि 10,000. त्यानंतर चंद्रपूरमध्ये 8,000, 28,000, 10,000. धुळेमध्ये शेतकऱ्यांचा 6,000, राज्यांचा 16 आणि केंद्राचा 10,000. गडचिरोलीमध्ये शेतकऱ्यांचा 7,500, राज्याचा 17,500 आणि केंद्राचा 10,000. तर याप्रमाणे टोटल कॅल्क्युलेशन होऊन तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. गोंदियामध्ये 6,500, 17,500 आणि 10,000. हिंगोलीमध्ये 4,000, 14,000 आणि 10,000. जळगावमध्ये 7,000, 18,000, 10,000. जालन्यामध्ये 4,200, 15,000, 200 आणि 10,000. कोल्हापूरमध्ये 6,000, 16,000 आणि 10,000. लातूरमध्ये 9,000, 19,000 आणि 10,000. तर याप्रमाणे जे की लातूरपर्यंत आपण इथं बघितलेले आहे. लातूर जिल्हा झाल्याच्यानंतर यामध्ये ते आपलं उस्मानाबाद, त्यावर यामध्ये 8,500 शेतकऱ्यांचे, राज्यांचे 18,500 आणि केंद्राचे ते 10,000, केंद्राचे 10,000 सरासरी इथं आहे. त्यानंतर इथे नाशिक 7,500, 17,500 आणि 10,000. नंदुरबार 6,000, 16,000, 10,000. नांदेड 9,500, 20,500 आणि 10,000. नागपूर 6,500, 17,500 आणि 10,000. मुंबई उपनगर 5,000, 15,000, 10,000. तर अशा पद्धतीने जे की आपण इथं जिल्हे बघितलेले आहेत त्या सर्व जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होत आहे. त्यानंतर जे ते आपलं यामध्ये परभणी, पालघर, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, तर या जिल्ह्यांमध्ये 6,000, 16,000, 10,000 जे की पैसे इथं खात्यामध्ये इथं येत आहे. तर आता परभणीमध्ये जे काही 8,000, सॉरी 4,800, 24,800, त्यानंतर 10,000. पुणेमध्ये 6,500, त्यानंतर इथे येते आपलं 17,500 आणि 10,000. रायगडमध्ये 6,000, 16,000, 10,000. रत्नागिरीमध्ये 6,000, 16,000, 10,000. तर याप्रमाणे तुम्ही तुमच्या कोणता जिल्हा आहे यामध्ये जिल्ह्यांमध्ये चेक करून घ्या. तर वाशिम आणि यवतमाळ, तर या जिल्ह्यांमध्ये जे काही केंद्राचं इथं 10,000 सरासरी आहेच, तर यामध्ये कमी जास्त कॅल्क्युलेशन आहे. तर तुम्ही यामध्ये स्क्रीनशॉट काढून घ्या की तुमचा यामध्ये कोणता जिल्हा आहे. त्यानंतर जे ते आपलं यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, तर यांनी पीक विमा भरलेला असणे आवश्यक आहे, पंचनामे झालेले असणे आवश्यक आहे, बँक खाते आधारशी लिंक असणे आवश्यक आहे. रिजेक्ट जर असेल, तुमचा जर अर्ज रिजेक्ट असेल तर तुम्हाला पैसे तर मिळणार नाही आहे. तुम्ही प्रीमियम म्हणजे पीक विम्याचे पैसे भरलेले असणे आवश्यक आहे. पहिले जे काही फ्रीमध्ये होता पीक विमा, तर आता तुम्हाला पैसे इथं भरावे लागत आहे. तर यामध्ये खाते आधार लिंक नसेल किंवा पेंडिंग पंचनामे असतील तर अशांना 15 ते 20 दिवस पीक विमा जमा होण्याकरिता इथं लागणार आहे. आता तुम्ही लगेच तुमच्या लिस्टमध्ये नाव आहे की नाही चेक करा. प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या ऑफिशियल पेजवरती जा, अप्लिकेशन स्टेटसमध्ये तुमचा मोबाईल नंबर टाकून चेक करता येणार आहे की तुमचा पीक विमा मंजूर झाला का. तर पैसे आले नसतील तर तुम्हाला 48 तास थांबा, 48 किंवा 72 तास, त्यानंतर तुमचे खाते तपासा किंवा CSC किंवा जे काही कृषी कार्यालयाशी संपर्क साधा. तर इथं हेल्पलाईन नंबरसुद्धा देण्यात आलेला आहे. पीक विमाचा आहे 14447, हा हेल्पलाईन नंबर आहे.
तर आज सकाळपासूनच पैसे बँक खात्यामध्ये इथं जमा होत आहे. तर लगेच तुम्ही तुमचं खातं तपासा. तर यामध्ये जे काही पैसे इथं येत आहे 928 कोटी रुपये जे की DBTच्या माध्यमातून सरसकट या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये व जिल्ह्यांमध्ये वाटप इथं सुरू, जे की यामध्ये नवीन जिल्हे आहे. आता यामध्ये कोणत्या कारणामुळे पीक विमा मंजूर होतो? तर यामध्ये अतिवृष्टी, दुष्काळ, पीक उद्ध्वस्त झालेले, पेरणीच्या वेळेस जे काही जास्ती पाऊस झालेला असेल, पीक काढणीपूर्वीच नुकसान झालेलं असेल, तर अशांचे पंचनामे झालेले असणे गरजेचे आहे. जर तुमचे पंचनामे झाले तरच तुम्हाला पैसे इथं मिळतील. तर आज सायंकाळी व सकाळपासूनच पैसे खात्यामध्ये जे की इथं 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत क्रेडिट इथं होत आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये उद्या सकाळपर्यंत पैसे इथं येणार आहे. तर आता आज कोणाला पैसे मिळणार आहे नक्कीमध्ये पीक विमा भरलेला असणे आवश्यक आहे. पीक विम्याचा फॉर्म अप्रुव्हल, पंचनामे, बँक खाते आधारशी लिंक, तर अशांच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा होत आहे. तर आता पैसे का मिळत नाही आहेत? तर बरेच जणांचे फॉर्म इथं रिजेक्ट झालेले आहे, बरेच जणांचे अकाउंट इथं चुकीचे आहे, बरेच जणांच्या खात्याला आधार लिंक नाही, तर अशांचे पैसे इथं थांबणार आहे. तर लगेच तुम्ही तपासा की तुमच्या खात्यामध्ये आले की नाही.